नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, अलीकडच्या काळात मी वर्तमानपत्र फारशी बघितलेली नाही, पण साधारणतः 10-15 वर्षापूर्वीपर्यंत तरी जी वर्तमानपत्र यायची त्याच्यामध्ये आतल्या किंवा मागच्या पानावर एक जाहिरात असायची आणि ही जाहिरात काहीशा लज्जास्पद आजाराबद्दल असायची. म्हणजे गजकरण किंवा असले काही चर्मरोग वगैरे असतात आणि त्यांनी कंड सुटतो, अवघड जागी ही दुखणी झालेली असतात आणि ती दुखणी अजून जगासमोर आपली बेअब्रू होते ह्याची लाज पण वाटत असते. अशा आजारावर उपाय करणारे जे डॉक्टर हकीम असायचे त्यांची जाहिरात असायची आणि त्या जाहिरातीची एक ओळ सगळीकडे दिसायची. असल्या जाहिरातीमध्ये सहन होत नाही आणि सांगता येत नाही हे मोठ्या फॉन्टमध्ये मोठ्या टाईपमध्ये असायचं. सहन होत नाही आणि सांगता येत नाही. आणि मग बारीक अक्षरात आम्ही कुठच्या कुठच्या असल्या चर्मरोगावर उपाय करतो हे त्या हकीमाच्या जाहिरातीमध्ये सांगितलेलं असायचं. आज राजकारणामध्ये अशी अनेक राजकीय पक्षांची आणि राजकीय नेत्यांची अवस्था आहे. सगळे पक्ष हे लोकशाहीच्या नावाने ठणाणा करत असतात, पण कुठल्याही पक्षामध्ये लोकशाही राहिलेली नाही. संविधान आणि लोकशाही याच्यासाठी आम्ही लढतो असा टाहो रोजच्या रोज फोडला जातो, पण एकाही पक्षाला आपल्या पक्षाच्या अंतर्गत आपला पक्ष चालवण्यासाठी जी घटना, जे संविधान बनवलेलं आहे, नियमावली बनवली आहे, त्याचं पालन ज्या पक्षांना करता येत नाही ते पक्ष नित्यनेमाने देशाचं संविधान वाचवण्याच्या गमजा करत असतात. आणि मग त्या त्या पक्षामध्ये हेवे दावे सुरू होतात, एकमेकाच्या उरावर बसण्यापर्यंत मजल जाते, पक्ष फुटतात, पक्ष दुभंगतात, नवे पक्ष जन्माला येतात. आत्ता बघतोय आपण बिहारमध्ये लालू प्रसाद यादव यांनी जनता दल या पक्षापासून वेगळं होऊन आपला एक स्वतंत्र पक्ष राष्ट्रीय जनता दल हा बिहारचा प्रादेशिक पक्ष बनवला होता. पण तो प्रादेशिक पक्ष बनवल्यानंतर हळूहळू करत ती त्यांची इतकी घरगुती मालमत्ता होऊन गेली की आज लालू प्रसाद यांच्याच जी काय 10-12 मुलं आहेत त्यापैकी 4-5 मुलं ही त्यांना राजकीय महत्वाकांक्षेने पिसाटलेली आहेत आणि त्यामुळे प्रत्येकाला राष्ट्रीय जनता दल या मालमत्तेमध्ये माझा हिस्सा मला मिळत नाही अशी भांडणं सुरू होऊन त्याचा परिणाम एकूण पक्षाच्या राजकारणावर झालेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी झालाय. महाराष्ट्रात आपण अजितदादा विरुद्ध सुप्रियाताई बघितलेलं आहे. तिकडे कर्नाटकमध्ये देवेगौडांच्या मुलांमध्ये भांडण, तमिळनाडूमध्ये करुणानिधींच्या मुलांमध्ये भांडण, तिकडे अखिलेश आणि अखिलेशच्या चुलता यांच्यामध्ये भांडण, बिहारमध्येच पासवान यांचा बंधू आणि मुलगा यांच्यामध्ये भांडण. आता अशा प्रकारे कुठलाही पक्ष एका घटना, नियमावली आणि संविधानानुसार चालत असेल तर मग तो पारिवारिक कसा असू शकतो? ती पारिवारिक प्रॉपर्टी कशी असू शकते? बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेला पक्ष, कुठलीही संस्था, कुठलाही संघटना ही एखाद्या परिवाराची मालमत्ता, प्रॉपर्टी असू शकत नाही. हे अत्यंत बुद्धिमान असलेल्या लोकांना का कळत नाही? हे एक नवल आहे जगातलं. बाळासाहेबांनी स्थापन केलेला पक्ष हा शिंदेकडे कसा जाऊ शकतो? अजितदादांकडे कसा जाऊ शकतो? अरे, राजकीय पक्ष आहे, त्याला मान्यता तुमच्या घराण्याने आणि गोतावळ्याने दिलेली नाही, निवडणूक आयोगाने दिलेली मान्यता असते. असो, तर अशा रीतीने एक एक परिवाराचे पक्ष झाल्यामुळे जे काय हेवे दावे घरात असतात ते हळूहळू करत राजकारणात आणि चव्हाट्यावर आलेले आहेत. आणि त्यामुळे शेकड्यांनी पक्ष, 1200 का 1400 पक्ष भारतामध्ये आहेत असं सांगितलं जातं. निवडणूक आयोगाकडे नोंदलेल्या पक्षांची संख्या 1200-1400 पर्यंत गेलेली आहे. अनेक पक्षांना मान्यता सुद्धा नाहीये, चिन्ह नाहीये. बच्चू कडू यांचा एक पक्ष आहे, तिकडे विनय कोल्हापूरला विनय कोरे त्यांचा एक पक्ष आहे, प्रकाश आंबेडकरांचा एक पक्ष आहे, तिकडे विरार वसईला हितेंद्र ठाकूरांचा वेगळा पक्ष आहे. आता त्यांना पक्ष म्हणायचा असेल तर काँग्रेस, भाजप, कम्युनिस्ट पार्टी या पक्षांना काय म्हणायचं? त्यांना पक्ष म्हणायचं की प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणायचं, असा प्रश्न येतो. असो, मुद्दा असा आहे की असलं सगळं राजकारणाचा विचका होऊन बसल्यामुळे आणि अराजक झालेलं असल्यामुळे कुठलाही पक्ष स्वबळावर आज सगळ्या निवडणुका लढवू शकतो असं नाही. द्रमुक असेल, अण्णा काय तो द्रविड मुन्नेत्र कळघम हा पक्ष असेल किंवा तुमचा ममता दिदीचा तृणमूल काँग्रेस असेल, असे काही अपवाद पक्ष आहेत, ते ठीक आहे राज्यापुरते असतील, पण राज्यात पण स्वबळावर निवडणूक लढवू शकतात. मला वाटतं द्रमुक पण आता स्वबळावर लढवू शकत नाहीये. एक आंध्रमधला तो जगमोहन रेड्डीचा पक्ष असेल किंवा तेलंगणातला भारत राष्ट्रीय पक्ष काय तो BRS वगैरे, असे पक्ष सोडले तर भाजप किंवा काँग्रेस सुद्धा आजकाल स्वबळावर कुठची निवडणूक लढवतात असं नाही. हा, भाजप हा एवढा मोठा पक्ष आहे की काही राज्यामध्ये तो संपूर्ण स्वबळावर लढतो. काँग्रेस सुद्धा हिमाचल असेल, तुमचा हरियाणा असेल, मध्य प्रदेश असेल, छत्तीसगड किंवा गुजरात अशा जागी काँग्रेस संपूर्ण स्वबळावर लढतो, तिथे त्याला इतर मित्र पक्षांची गरज नसते. हे मी एवढ्यासाठी सांगतोय की हा राजकारणाचा इतका विचका होऊन गेलेला आहे, इतकं राजकारण विस्कटलं गेलेलं आहे की कुठल्याही पक्षाला आता स्वबळावर राज्याची निवडणूक, नगरपालिका महापालिकांची निवडणूक स्वबळावर लढण्याची हिंमत आणि क्षमता राहिलेली नाही. आणि त्यामुळे आघाड्या ही आता नित्याची बाब झालेली आहे. आणि काही राज्यात राष्ट्रीय पातळीवर फार मोठा पक्ष असलेले काँग्रेस किंवा भाजप यांची सुद्धा अवस्था अनेक राज्यामध्ये कुठल्या तरी छोट्या पक्षाच्या मागे फरफटत जाण्याची झालेली आहे. आपण बिहारमध्ये बघतोय, बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गेली 2 महिने काँग्रेस पक्षाची लालू प्रसाद यांचे चिरंजीव तेजस्वी यादव यांनी अक्षरशः फरफट केली. शेवटी उमेदवारी अर्ज भरून टाकल्यानंतर, भरून संपल्यानंतर काँग्रेसने आपले ज्येष्ठ नेते अशोक गेहलोत यांना पाटण्याला पाठवलं आणि तेजस्वी यादव यांच्या मुख्यमंत्री उमेदवार म्हणून घोषित करावं लागलं. तर सांगण्याचा हेतू असा की महाराष्ट्रामध्ये आजही काँग्रेसची अवस्था चांगली आहे. चांगली मी अशा अर्थी म्हणतो की बिहारमध्ये काँग्रेसला 5-6% मतं मिळवताना मारामार आहे, पण दुसरीकडे महाराष्ट्रात काँग्रेसकडे अगदी चेहरा दाखवावा असा कोणी मोठा नेता नसला तरी 12-15% काँग्रेसला मतं मिळतात. मतदार मोठ्या प्रमाणावर आजही काँग्रेसचं समर्थन करणारा आहे.
अनेक ठिकाणी तर उबाठा शिवसेना किंवा शरद पवारांचा राष्ट्रवादी यांच्यापेक्षाही काँग्रेस अनेक निवडणुकांमध्ये अधिक मतं मिळवताना दिसतो. गेल्या विधानसभेची निवडणूक तुम्ही घेतलीत तर मला वाटते राष्ट्रवादी शरद पवार गट आणि तुमचा उबाठा शिवसेना यांच्यापेक्षाही काँग्रेसला अधिक मतं मिळाली आहेत. लोकसभेची गोष्ट वेगळी ठेवा, पण स्वबळावर उद्या काँग्रेस मैदानात उतरली तर उबाठा शिवसेना आणि शरद पवार गट यापेक्षा काँग्रेसला अधिक मतं मिळतील. चांगलं नेतृत्व मिळालं तर महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष भाजपशी टक्कर देणारा 2 नंबरचा पक्ष होऊ शकतो. दुर्दैव असं आहे काँग्रेसचं की काँग्रेसकडे राज्यात नाव घेण्यासारखा कोणी नेता उरलेला नाही. हीच अवस्था काँग्रेसची बिहारमध्ये गेल्या 30-35 वर्षापासून आहे. जगन्नाथ मिश्रा हा काँग्रेसचा बिहारमधला शेवटचा मुख्यमंत्री, 1990च्या निवडणुकीत त्याचा पराभव झाला आणि पुढल्या राजकारणात काँग्रेस हा इतका लालू प्रसाद यांच्या आहारी गेला किंवा भाजप द्वेषाच्या राजकारणाच्या काँग्रेस इतका पक्ष आहारी गेला की तो स्वतःचं अस्तित्व गमावत गेला आणि काँग्रेसच्या मृत्यूवर लालू प्रसाद यादव यांचा पक्ष पोषक होत गेला. हळूहळू महाराष्ट्रात सुद्धा काँग्रेसने स्वबळावर निवडणुका लढवण्याची हिंमत गमावलेली आहे. म्हणूनच मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस स्वतंत्रपणे लढेल का, स्वबळावर लढणार का, यावर चर्चा होतात. हे काँग्रेसचं दुखणं आहे, सहन होत नाही, सांगता येत नाही. याचा अर्थ कळतोय तुम्हाला? शिवसेना, फुटलेली शिवसेना, दुर्बळ झालेली उद्धव ठाकरेंची शिवसेना यांच्या मागे काँग्रेसला फरफटावं लागतंय. त्याचं कारण मतांची टक्केवारी नाहीये. काँग्रेसकडे महाराष्ट्रात नाव घेण्यासारखा नेता नाही, हे काँग्रेसचं दुखणं आहे. देवेंद्र फडणवीस यासारखा एक नेता आला, खडसे, गडकरी किंवा मुंडे यासारखे नेते पुढे आले आणि बघता बघता गेल्या 30 वर्षामध्ये त्यांनी भाजपला अशाच 8-10 टक्क्यावरून पार 27-28 टक्क्यापर्यंत नेऊन ठेवलं आणि राज्यातला एक मजबूत पक्ष बनवला. तेव्हा 8, 10, 12% मतं ही छोटी नसतात. तितकी मतं मिळणाऱ्या पक्षाकडे राज्यातला प्रमुख पक्ष होणं, पहिल्या नंबरचा किमान दुसऱ्या नंबरचा पक्ष होणं, तुल्यबळ पक्ष होणं याची क्षमता असते. पण ती क्षमता वापरून पक्षाची व्याप्ती आणि पक्षाची नाती आपले काय ती पक्षाचा विस्तार करणारं नेतृत्व त्या पक्षामध्ये पुढे यावं लागतं.
दुर्दैवाने काँग्रेस पक्षात आज महाराष्ट्रामध्ये असा एकही नेता दिसत नाही की जो काँग्रेसला पुढे घेऊन जाईल. आणि म्हणून मग तक्रारी करत बसणं, किरकिरत बसणं, घरात अनेकदा एखादं आजारी म्हातारा माणूस असतं, ते अखंड किरकिरत असतं, रडत असतं, तुमच्या नावाने बोटं मोडत बसलेलं असतं. आपण दुःखी आहोत, बाकीचे आनंदी का म्हणून दुःखी होणार तसा रुग्णाई माणूस असतं एखाद्या परिवारामध्ये. त्यापेक्षा आज महाराष्ट्राच्या राजकारणात काँग्रेसची अवस्था किंचितही वेगळी नाहीये. आणि म्हणून तक्रारी करायच्या पण कोणी लक्ष देत नाही. तुम्हाला अनुभव असेल आसपासच्या नात्यामध्ये, आसपासच्या कुटुंबामध्ये, शेजारी पाजारी असं कोणतरी रुग्णाईत किरकिरणारा माणूस तुमच्या बघण्यात असेल. नेमकी ती अवस्था काँग्रेस पक्षाची आहे. उद्धव ठाकरे प्रकाश आंबेडकरांची हातमिळवणी करायला एक 1.5-2 वर्षापूर्वी निघाले, त्याच्याबद्दल काँग्रेस तक्रार करत होती, पण उद्धव ठाकरेंनी त्यांना दाद दिली का नाही दिली? पण काँग्रेस किरकिरत सोबत राहिली. जाणार कुठे, जाणार कुठे? आता सुद्धा राज ठाकरे यांना बरोबर घेतलेला चालणार नाही, हे नाही ते नाही वगैरे वगैरे तक्रारी काँग्रेसच्या गोटामधून जोरात चालू आहे. मधूनच आम्ही स्वबळावर लढू, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे वगैरे वगैरे खुलासे केले जातात. पण खरोखरच स्वबळावर काँग्रेस कुठली तरी निवडणूक लढवू शकणार आहे का? हा ठीक आहे, भाई जगताप म्हणाले की राज ठाकरे सोडून द्यावं, आम्हाला उद्धव ठाकरे पण सोबत नको. ही गर्जना मी ऐकली, पण त्यात तथ्य किती आहे? राज ठाकरे नको ठीक आहे, उद्धव ठाकरे सुद्धा नको मानलं, पण पवार पण बरोबर नकोत का? कमीत कमी शरद पवारांचा जो गट आहे तो तो काँग्रेसला सोबत घ्यावा लागेल. त्याला सोडून काँग्रेस स्वबळावर अगदी राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवू शकेल का याचा विचार करा. आणि विचार एवढ्यासाठी करा की तुमची मतांची ताकद नाही असं बिलकुल नाहीये. काँग्रेसकडे आज सुद्धा इतकी पॉप्युलॅरिटी आहे की तो पक्ष 10, 12, 15% मतं महाराष्ट्रात मिळवू शकतो. बिहारमध्ये जी काँग्रेसची अवस्था आहे त्याच्या कमीत कमी दुप्पट आणि त्यापेक्षाही अधिक मतं काँग्रेस महाराष्ट्रात मिळवू शकते.
पण आपण लढायचं, आपण जिंकायचं आणि जिंकल्याशिवाय थांबायचं नाही अशी जिद्द असलेला नेता काँग्रेस पक्षाकडे नाही. ही काँग्रेसची महाविकास आघाडीमध्ये कुचंबणा झालेली आहे. त्यांना राज ठाकरेंच्या मागे फरफटणं, उद्धव ठाकरे यांच्या मागे फरफटणं किंवा प्रसंगी शरद पवार जे सांगतील ते निमूटपणे ऐकणं भाग झालेलं आहे. आवडतं असं बिलकुल नाही, पण करणार काय, करणार काय हा प्रश्न आहे. आणि या सगळ्याला लंगडं नेतृत्व हे कारण आहे. एकापेक्षा एक दिग्गज वसंतदादा, यशवंतराव चव्हाण, शरद पवार असतील, वसंतराव नाईक असतील, अंतुले असतील, एकापेक्षा एक दिग्गज नेते काँग्रेसचे महाराष्ट्रात होऊन गेलेले आहेत. यशवंतराव असतील किंवा त्यानंतर शरद पवार असतील, ज्यांच्याकडे देशाचा भावी पंतप्रधान म्हणून सुद्धा बघितला गेला असे नेते महाराष्ट्रात काँग्रेसने निर्माण केले. त्या काँग्रेसची अवस्था अशी आहे की पुढच्या वेळेला मुख्यमंत्री करायचा तर चेहरा काँग्रेसकडे नाही आहे आणि ही काँग्रेसची कुचंबणा आहे. फुटलेल्या आणि दुबळ्या झालेल्या उद्धव ठाकरे यांच्या उबाठा शिवसेनेच्या दादागिरी मागे सुद्धा काँग्रेसला फरफटत जावं लागतंय. आणि त्यांनी किंवा संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांनी राहुल गांधी यांची डायरेक्ट भेट घेतली तर इकडे महाराष्ट्राच्या पातळीवरचे काँग्रेसचे नेते यांची कडी पातळ होत असते, कारण या नेत्यांमध्ये स्वयंभू उभं राहण्याची हिंमत नाहीये. जी आंध्रमध्ये जगन रेड्डीने दाखवली, जी बंगालमध्ये ममता दिदीने दाखवली, अगदी महाराष्ट्रात सुद्धा शरद पवारांनी स्वबळावर उभं राहून काँग्रेसला टक्कर देऊन दाखवलेलं आहे. शरद पवारांच्या ताकदीचा कुठलाही नेता, म्हणजे मी 20-25 वर्षापूर्वीची गोष्ट करतोय, तेव्हा जी शरद पवारांमध्ये धमक होती त्या तेवढी धमक असलेला एखादा नेता काँग्रेसमध्ये आला तर तो काँग्रेसला पुन्हा आरामात सावरू शकतो, नवे भाजप अशी टक्कर घेणारा काँग्रेस पक्ष उभा करू शकतो, याविषयी माझ्या मनात तिळमात्र शंका नाही. पण ती इच्छा, ती धमक, ती क्षमता असलेला नेता काँग्रेसला मिळाला पाहिजे आणि मिळत असेल तर तो गांधी परिवाराने स्वीकारला पाहिजे. नाना पटोले यांच्यावरही मी सडकून टीका केलेली आहे, पण नाना पटोले जेवढी धडपड करत होते तेवढी सुद्धा धडपड किंवा इच्छाशक्ती आजचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ आहेत ते दाखवत नाहीत. मीडियाच्या चर्चेतून, मीडियाच्या डिबेटमधून काँग्रेसचे प्रवक्ते दिसत असतील, पण काँग्रेस पक्ष त्या डिबेटमध्ये विषय सुद्धा होत नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात कुठच्याही विषयावर महाराष्ट्राच्या राजकारणाची जेव्हा चर्चा होते त्यामध्ये काँग्रेसचा उल्लेख सुद्धा येत नाही. उद्धव ठाकरे काँग्रेसची साथ सोडतील का? उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना सोबत घेतलं हे काँग्रेस स्वीकारू शकेल का, अशी चर्चा होते. पण केंद्रबिंदू ज्या चर्चेमध्ये काँग्रेस पक्ष आहे असं डिबेट पण ऐकायला मिळत नाही. आणि म्हणून मी म्हटलंय की काँग्रेस आज आपल्या पायावर उभं राहून स्वयंभूपणे स्वबळावर निवडणुका लढवण्याच्या अवस्थेमध्ये नाही, याचा अर्थ नेतृत्व म्हणून अवस्थेमध्ये नाही. काँग्रेसची मतांच्या टक्केवारीमधली ताकद आहे, पण ती ताकद मशागत करून पक्षाला स्वबळावर उभं करणारं नेतृत्व, त्याचा दुष्काळ ही काँग्रेसची मोठी समस्या आहे आणि काँग्रेससाठी ते अवघड जागीचं दुखणं झालेलं आहे. काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्याही अनेक नेत्यांना आणि त्यांचं समर्थन करणारे पत्रकार वगैरे जे कोणी आहेत विश्लेषक, त्यांना सुद्धा हे सत्य दिसतं, पण उघडपणे बोलायची हिंमत त्यांच्यात उरलेली नाही. प्रामुख्याने काँग्रेसचे समर्थक बरेच पत्रकार आहेत. आज उद्धव ठाकरे यांच्या समर्थनाला कंबर कसून उतरलेले अनेक पत्रकार, संपादक, विश्लेषक हे मूलतः काँग्रेसी आहेत, काँग्रेसी मानसिकतेचे आहेत. उद्धव ठाकरे हे काँग्रेसी भूमिका आणि काँग्रेसी राजकारण घेऊन पुढे जात आहेत, म्हणून ते उद्धव ठाकरे यांचा गुणगौरव करताना, उद्धव ठाकरे यांचं समर्थन करताना दिसतील. पण मूलतः ही पत्रकार मंडळी, बुद्धिजीवी हे काँग्रेसचे समर्थक आहेत. त्यांची किती अडचण काँग्रेस पक्षाने करून ठेवली आहे बघा, की त्यांना ज्या भूमिकेचं, ज्या धोरणांचं समर्थन करायचं त्या धोरणांचं नेतृत्व करणारा कोणीही आज काँग्रेस पक्षात नेतृत्व करायला उरलेला नाही. हर्षवर्धन सपकाळ असतील किंवा नाना पटोले असतील, त्यांचे ढोल वाजवायचे म्हणजे काय, एका ठिकाणी कुठेही बाजी मारली असं ते दाखवू शकत नाहीत ना बाळासाहेब थोरात दाखवू शकत आहेत.
ना सकपाळ दाखवू शकत आहे. आणि म्हणून महाविकास आघाडी हे काँग्रेसच्या राजकारणामध्ये सहन होत नाही आणि सांगता येत नाही असं दुखणं होऊन बसले. काँग्रेसची महाराष्ट्राच्या राजकारणात ही भयंकर कुचंबणा आहे. मित्रांनो, विषय आवडला लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.